सुरत लुटीनंतर सर्वांना वाटलं असेल की डचांना, इंग्रजांना, फ्रेंचांना, तेथील सुरतेच्या व्यापाऱ्यांना नुकसान झालं असेल. व्यापाऱ्यांना, ह्या परकीय व्यापाऱ्यांना नुकसान झालेलं नव्हतं. परकीय व्यापाऱ्यांचा सुरत लुटीमध्ये फायदाच झालेला होता. सर्वांना माहिती आहे, शाहिस्ते खानाच्या अत्याचार आणि अन्यायामुळे स्वराज्याची जनता पिसून निघाली, रडत होती जनता. पिकं कापली गेली, आया बहिणी बाटल्या गेल्या, पळवल्या गेल्या, हिंदूंना मुस्लिम केलं गेलं. मग महाराजांनी याची सर्व भरपाई जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुरतेवर काढायची ठरवली. भरपूर लूट मिळवली महाराजांनी आणि मराठ्यांनी. एक कोटी रुपये लूट मिळवली. वाका आहे सुरतेचा वाका राजधानीमध्ये गेलेला, त्या वाकामध्ये दिलेलं आहे. मग ते मुघलांनी तीन वर्ष स्वराज्य लुटलं. मग तीन वर्षाची भरपाई करण्यासाठी महाराजांनी मुघलांच्या प्रदेशातून तीन वर्षाची भरपाई लुटण्याचे ठरवलं. पहिली लूट सर्वांना माहिती आहे, जानेवारी सोळाशे चौसष्ट. सभासद बखर म्हणतो तर पाच करोड लुटले, पण ते अतिशयोक्ती होते. पण त्या लुटीच्या वेळी इंग्रज इंग्रज वखार, डच वखार, फ्रेंच वखार ह्या वखारवाल्यांनी आपली वखारीला सुरक्षितता दिली होती. म्हणजे महाराजांनी, सर्वांना मी सांगू इच्छितो की महाराजांनी सुरत लुटली, पण इंग्रजांच्या वखारीला, डच वफा वखारीला आणि फ्रेंच वखारीला हात लावलेला नाहीये. मराठे गेले होते वखारीपर्यंत, पण त्यांनी इंग्रजांनी गोळीबार करून आपलेच दोन तीन लोक तिथं ठार गेले. महाराजांना धोका लक्षात आला. महाराज मुळातच तिथं युद्ध करायला गेलेच नव्हते. महाराज तिथून फक्त लूट आणण्यासाठी गेलेले होते. हेतू महाराजांना सुरतेचा किल्ला जिंकणं किंवा तिथल्या वखारी जिंकणं हा नव्हता. हेतू हा होता, मुघलांनी सुरत मा स्वराज्य लुटलं म्हणून मुघलांचंच राज्य मला लुटून स्वराज्याची नुकसान भरपाई करायची. मग जुलै सोळाशे चौसष्ट हिंदुस्थानचा गव्हर्नर आहे, हिंदुस्थानचा गव्हर्नर जनरल डच, त्यांनी डच ईस्ट इंडिया कंपनीच्या डायरेक्टरला एक पत्र लिहिलेलं आहे. त्या पत्रात ही जी मी सांगणार आहे ती हकीकत आलेली आहे. हकीकत काय आहे की सुरतच्या लुटीमध्ये सर्वांना नुकसान झालं, पण व्यापाऱ्यांना नुकसान नाही झालेलं आहे. का नाही झालं ते ऐका. ह्या लोकांनी आपल्या आपल्या वखारीची सुरक्षा केली आणि थोडी का होईना थोडं संघर्ष करायचा प्रयत्न केला महाराजांना. पूर्ण सुरत घाबरून कोणी किल्ल्यात जात होतं, इनायत खान पण घाबरलेला होता, कोणी कुठं पळत होतं, कोणी काय करत होतं. तेवढ्या धामधुमीमध्ये डच, इंग्रज, फ्रेंच हे हिमतीने थांबलेले होते. ते म्हणत होते की आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही आमच्या वखारीची सुरक्षा करणार. आणि त्यांनी ती वखारीची सुरक्षा केली. अर्थातच महाराजांना त्यांना काही त्रास द्यायचा नव्हता, महाराजांना फक्त लूट आणायची होती. महाराजांनी त्यांच्याशी काही वाद घातला नाही.
नंतर त्यांचा हात बघितला आहे महाराजांनी. मग औरंगजेबाने औरंगजेबाने ह्या फ्रेंच, डच आणि इंग्रज ह्या व्यापाऱ्यांची व्यापाऱ्यांना औरंगजेबाने शाबासकी दिली. शाबासकी काय दिली? सहा मार्च सोळाशे चौसष्टपासून त्यांना व्यापारामध्ये जो टॅक्स द्यावा लागतो राज्यकर्त्यांना, त्या टॅक्सची एक वर्ष फ्रीमध्ये तुम्ही व्यापार करा अशी मुभा दिली. उदाहरणार्थ हा समुद्र किनारा आहे, दाभोळचं बंदर माझ्याजवळ आहे, तर दाभोळ बंदरावर जो जो परकीय व्यापारी व्यापार करेल तर त्या व्यापाऱ्याला मला ते व्याप ते व्यापारी केंद्र आणि ते बंदर माझं असल्यामुळे त्या व्यापाऱ्यांना मला टॅक्स द्यावा लागेल, तर त्यांना तसा टॅक्स मुघलांना द्यावा लागत होता. म्हणून औरंगजेबाने ठरवलं की यांच्याकडून मी टॅक्स घेणार नाही एक वर्षापर्यंत. आणि तो टॅक्स काही दहा वीस रुपये नव्हता, हजारो होनांमध्ये तो टॉक्स टॅक्स होता. आणि औरंगजेबाने अजून एक आज्ञा दिली की सुरतेला तुम्ही एक तट, एक चांगला व्या जी भिंत असते शहराच्या अवतीभोवती शहराच्या सुरक्षेसाठी ती बांधून घ्या. ती बांधल्यानंतर तरी पण महाराजांनी नंतर लूट केलीच, एवढे ते एवढी सुरक्षितता सुरतेत नव्हतीच. मग सहा मार्च सोळाशे चौसष्टपासून त्यांना व्यापाऱ्यात एक वर्षभर सूट मिळाली. म्हणून स्वतः स्वतः तो हिंदुस्थानचा गव्हर्नर जनरल डच यांनी स्वतः म्हटलं की सुरत लूट झाल्यापासून आम्हाला नुकसान नाही, आम्हाला फायदाच झालेला आहे.